AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
आज दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आलापल्ली वनविकास प्रकल्प विभाग प्राणहिता अंतर्गत अहेरी वनपरिक्षेत्र कार्यालयात क्रांतीसूर्य क्रांतीज्योती महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. भारतीय समाजसुधारक, विचारवंत आणि शिक्षणतज्ज्ञ म्हणून महात्मा ज्योतिबांची ओळख आहे. त्यांनी सामाजिक सुधारणा, शिक्षण आणि स्त्रिया व दलित लोकांच्या हक्कांसाठी महत्त्वपूर्ण कार्य केले आहे. त्यांची मुख्य भूमिका सामाजिक न्यायासाठी लढा देणे, शिक्षण सर्वांसाठी उपलब्ध करणे आणि जातीभेद व अस्पृश्यता यांसारख्या समस्यांविरुद्ध आवाज उठवणे होती. कार्यक्रमाला सर्वप्रथम महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेसमोर दीपप्रज्वलन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. कार्यालयातील वरिष्ठ लिपिक प्रकाश श्रीरामे, वनपाल के आर नागरगोजे, वनपाल निमडगे, वनरक्षक गेडाम, वनरक्षक धोंगडे, संगणक परिचालक ashishsunatkar व इतर प्रामुख्याने उपस्थित होते.